नंबर वार्डामध्ये आपला उज्ज्वला दीपक तायडे यांचा बिनविरोध झाला आणि आज अशी माहिती मिळत आहे की 1 नंबर वार्ड आणि 13 नंबर वार्डामध्ये दोन जागा बिनविरोध आहे. काय सांगा?
आत्ता हल्ली तरी सुद्धा एक नंबरमधील एक प्रभाग क्रमांक 1मधील ब चे जे उमेदवार आहे शिवसेना उबाठा गटाचे, त्यांनी माघार घेतली असून माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन असतील, आमचे नेते सौ साधनाताई महाजन असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि विकास कामांचा प्रचार बघता, या शहराची घोडदौड बघता समोरच्या उमेदवाराने माघार घेतली आणि आज आम्ही या ठिकाणी बिनविरोध निघालो आहोत.
काय सांगाल?
आपण बघतो, जामनेर शहरात माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली, साधनाताई महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली जी विजयी घोडदौड कालपासून सुरू झाली आहे. उज्ज्वला दीपक तायडे या कालच बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि आज आमच्या 1 ब मधील उमेदवार सौ सपना रवींद्र जालटे तसेच वॉर्ड क्रमांक 13 ब मधील किलूबाई गिमल्या शेवाळे या पण बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. आपण बघतो, भाऊच्या मार्गदर्शनाने हा जो विजयी घोडदौडचा रथ जो सुरू झालेला आहे, हा संपूर्ण 27-0 केल्याशिवाय हा थांबणार नाही आणि
जनता पार्टीचा.
भारतात भाऊंच्या विकास कामांवर, गावांनी जामनेरमध्ये केलेल्या सर्व विकास कामांवर, साधनाताईंनी केलेल्या विकास कामांवर विश्वास ठेवून संपूर्ण विरोधी पक्ष हे एकाहून एक माघार घेत आहेत आणि आमचं 27-0 हा नक्कीच होईल यात शंका नाही.
होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये जामनेर वार्ड नंबर 2 1मधून आमचे झालटे सपनाबाई ताई या आज बिनविरोध झालेले आहे. म्हणजेच विजय कसा आणि कसा होऊ शकतो, कारण समोरच्या व्यक्तींना राजकारणाची दिशाच माहीत नाही, फक्त राजकारण करायचं वेळोवेळी. तर आज त्यांना एक धडा शिकायसारखा आहे की बा ते वार्ड नंबर 1 आणि वार्ड नंबर 13 शेवाळे सर म्हणून त्यांचे मिसेस आज दोन जागा बिनविरोध झाल्या आणि पहिले आमचे दीपक भाऊ तायडे यांची 13 नंबर वार्डमधून एक बिनविरोध झाली. तीन जागा, 27पैकी तीन जागा बिनविरोध झाल्या, तर समोरच्या पार्टीला एक धडा, एक धक्का, आज असा एक ऐतिहासिक धक्का आहे की 27-0 हे 100% होणार, हे त्याची नांदी आहे. गिरीश महाजन भाऊ आपल्या नेतृत्व मंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली जे घोडदौड चालली आहे, हे कायमच राहतील असं अभिनंदन.
पुढील जागासुद्धा बिनविरोध होतील का? काय सांगाल याबद्दल?
शक्यता आहे, काही लोक तसं विचारात आहे, ते बहुतेक अजून 4 ते 5 जागा बिनविरोध होण्याची शक्यता आहे.
ज्या जागा बिनविरोध होत आहे, यामागे कोणाचं फलित वाटतं आपल्याला?
विकास कामांचा फलित आहे.
विकास कामाचा आणि गिरीश महाजनांचं, मंत्री महोदयांचं आहे.